नमस्कार. वारसा तुम्हाला जन्मानं मिळू शकतो, बट तुम्हाला तुमची ओळख आपल्या कर्तृत्वाच्या जीवावर तुम्हाला सिद्ध करायला लागते, ते कुठल्याही क्षेत्रात असो. तर असंच काहीसं व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे त्यांना राजकारणात लाभलेला एक समृद्ध वारसा, त्यांच्या घराणेशाहीचा त्यांचा जो वारसा असताना देखील त्यांनी आपली स्वतःची एक वेगळी आणि चांगली ओळख समाजासमोर, देशासमोर आणि महाराष्ट्रातल्या राजकीय वातावरणात त्यांनी एक निर्माण केली. ते व्यक्तिमत्व म्हणजे सध्याचे कर्जत जामखेड चे आमदार रोहित पवार. रोहित पवार यांचा जन्म झाला एकोणतीस सप्टेंबर एकोणावीसशे पंच्याऐंशी साली. आता जवळजवळ ते अडतीस वर्षांचे आहेत. त्यांचे वडील राजेंद्र पवार आणि आई सुनंदा पवार. रोहित पवार यांच्या ज्या पत्नी आहेत ते म्हणजे कुंती मगर पवार. त्यांचे जे वडील आहेत ते देखील एक बिझनेसमॅन आहेत आणि त्याचबरोबर पुण्याची जी मगरपट्टा सिटी आहे त्याच्या डेव्हलपमेंटमध्ये कुंती पवार यांचे जे वडील आहे त्यांचा महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा राहिला. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रोहित पवार यांची राजकीय कारकीर्द आणि त्यांनी राजकारणात आपली एक कशी वेगळी ओळख निर्माण केली ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर नमस्कार, मी Aniket Autade. रोहित पवार यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली ती म्हणजे दोन हजार सतरा साली. ते दोन हजार सतरा साली बारामतीच्या शिरसुफळ गुणावाडी या विभागातून ते जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून निवडून गेले आणि त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये विधानसभेची निवडणूक त्यांनी कर्जत जामखेड मतदारसंघातून, नगरच्या कर्जत जामखेड मतदारसंघातून त्यांनी लढायचं ठरवलं आणि त्यांनी जो गेली पंचवीस वर्ष भाजपचा गड होता त्या विभागामध्ये त्यांनी भाजपचा गड मोडून काढला आणि तब्बल पंचवीस वर्षानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं ती कर्जत जामखेडची जागा आपल्या ताब्यात घेतली आणि रोहित पवार यांनी भाजपचे राम शिंदे यांचा तब्बल एक लाख पस्तीस हजार मतांनी त्यांचा पराभव केला. रोहित पवार यांचं शालेय शिक्षण विद्या प्रतिष्ठान बारामती या शाळेत त्यांचं झालंय आणि त्याचबरोबर त्यांचं जे कॉलेज आहे ते म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीमधून त्यांनी बॅचलर ऑफ मॅनेजमेंटची त्यांनी पदवी घेतली आहे. त्याचबरोबर रोहित पवार यांनी राजकारणाची सुरुवात करत असताना आणि राजकारण दोन हजार एकोणावीस साली ते ज्यावेळेस कर्जत जामखेडचे आमदार बनले त्यानंतर त्यांनी कर्जत जामखेडच्या विकासासाठी अनेक महत्त्वाच्या योजना आणि अनेक महत्त्वाचे प्रकल्प त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर कर्जत जामखेड जी एम I D C आहे त्याच्यासाठी देखील त्यांनी महाराष्ट्र शासनाकडे असो त्यांनी वारंवार त्याची दखल घेतली आहे, त्यांनी वारंवार याचा पाठपुरावा केला आहे. त्याचबरोबर रोहित पवार यांनी कर्जत जामखेड इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट फाउंडेशनची स्थापना देखील त्यांनी कर्जत जामखेडच्या डेव्हलपमेंटसाठी केली. त्याचबरोबर यूथ यांना खेळामध्ये किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांनी सूरज फाउंडेशनची देखील स्थापना केली. आणि रोहित पवार हे राजकारणाबरोबरच एम सी ए म्हणजे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे ते प्रेसिडेंट आहेत आणि एम सी एचे प्रेसिडेंट झाल्यापासून त्यांनी पुनीत बालन ग्रुप आणि ऑक्सिरिच, माणिकचंद ऑक्सिरिच यांच्यासोबत त्यांनी स्पॉन्सरशिप त्यांनी एम सी एसाठी मागितली आणि त्यामार्फत ते महाराष्ट्रातले जे नवनवीन खेळाडू पुढे येतात त्यांना प्रोत्साहन देण्याचं त्यांनी M P L Maharashtra premier लीगच्या माध्यमातून त्यांनी लीग सुरू केली. त्याचबरोबर ते त्यातली एक फ्रँचायझी ते ओन देखील करतात. रोहित पवार एक तरुण आणि उभरतं नेतृत्व आहे आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये रोहित पवार येणाऱ्या दिवसात एक महत्त्वाचा रोल प्ले करू शकतात हे आपल्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये कळेलच आणि येणाऱ्या काही वर्षांमध्ये ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधला मुख्य चेहरा देखील ठरू शकतात. धन्यवाद.